परिचय माननीय सभापती महोदय मी आपणास व आपल्या मार्फत या सभागृहाला राज्याचे अन्न व नागरी पुरवठा आणि ग्राहक कल्याण मंत्री सन्माननीय श्री छगन चंद्रभागा चंद्रकांत भुजबळ यांचा परिचय करून देत आहे अध्यादेश सभागृहाच्या पटलावर ठेवणे माननीय उभं उभंगून माननीय सभापती होतंय की आपल्या अनुमतीने भारताच्या संविधानाच्या अनुच्छेद दोनशे तेरा दोन एकानवये सन दोन दोन हजार पंचवीसचा महाराष्ट्र अध्यादेश क्रमांक एक महाराष्ट्र नगर परिषदा नगर पंचायती व औद्योगिक नगरी सुधारणा अध्यादेश दोन हजार पंचवीस सभागरासमोर ठेवते अध्यादेश सभागरासमोर ठेवण्यात आला सभापती महोदय मी आपल्या अनुमतीने भारताच्या संविधानाच्या दोनशे तेरा दोन क अन्वये सन दोन हजार पंचवीसचा चा महाराष्ट्र अध्यादेश क्रमांक दोन महाराष्ट्र नगर परिषदा नगरपंचायती व औद्योगिक नगरी दुसरी सुधारणा अध्यादेश दोन हजार पंचवीस सभागृहासमोर ठेवते अध्यादेश सभागृहासमोर ठेवण्यात आला सभापती महोदय मी आपल्या अनुमतीने भारतीय संविधानाच्या दोनशे तेरा दोन क अन्वये सन दोन हजार पंचवीसचा चा अध्यादेश क्रमांक पाच नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा प्राधिकरण अध्यादेश सभागृहासमोर मंत्री सभापती महोदय मी आपल्या अनुमतीने भारतीय संविधानाच्या दोनशे तेरा दोन क वय सन दोन हजार पंचवीसचा चा अध्यादेश क्रमांक सहा महाराष्ट्र विना अनुदानित खासगी व्यावसायिक शैक्षणिक संस्था प्रवेश व यांचे विनियमन सुधारणा अध्यादेश दोन हजार पंचवीस सभापती मोदय सन दोन हजार पंचवीसचा चा अध्यादेश क्रमांक चार गडचिरोली जिल्हा खनिकर्म प्राधिकरण अध्यादेश क्रमांक दोन हजार पंचवीस मी आपल्या अनुमतीने सभागृहासमोर ठेवतो अध्यादेश सभागृहासमोर ठेवण्यात आला ग्रामविकास मंत्री सभापती महोदय मी आपल्या अनुमतीने भारतीय संविधानाच्या दोनशे तेरा दोन क अन्वये सन दोन हजार पंचवीसच्या अध्यादेश क्रमांक तीन महाराष्ट्र ग्रामपंचायतींच्या जिल्हा परिषदांच्या व पंचायत समितीच्या विव्हक्षित निवडणुकांकरिता वैधता प्रमाणपत्र सादर करण्याची मुदत तात्पुरती वाढवणे अध्यादेश दोन हजार पंचवीस सभागृहसमोर हो ठेवतो अध्यादेश सभागृहासमोर ठेवण्यात आला सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसच्या पूर्व मागण्या सादर करणे मान्य उपमुख्यमंत्री सभापती महोदय मी आपल्या अनुमतीने सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाच्या पुरवणी मागण्या सभागृहाला सादर करीत आहे सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाच्या पुरवणी मागण्या सभागृहाला सादर करण्यात आल्या आहेत सदर पुरवणी मागण्याच्या विवरणपत्राच्या प्रति सदस्यासाठी राखून ठेवलेल्या टपलखनाद्वारे वितरित करण्यात येत आहेत सदर प्रकाशन विधिमंडळाच्या डब्ल्यू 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 डॉट ओ आर जी डॉट इन या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात दोन्ही सभागृहांनी संमत केलेल्या विधेयकांना मान्य राष्ट्रपती राज्यपालांची अधिसंमती मिळाल्या संबंधीची यादी सचिव वाचून दाखवतो खालील विधेयकाला मान्य राष्ट्रपतींची अधिसंमती मिळाली सन दोन हजार तेवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक सत्तावीस नोंदणी महाराष्ट्र सुधारणा विधेयक दोन हजार तेवीस खालील विधेयकांना राज्यपालांची अधिसंमती मिळाली सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक एक महाराष्ट्र जमीन महसूल संहिता सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक तेवीस महाराष्ट्र मुद्रांक सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक चोवीस महाराष्ट्र मोटर वाहन क्रमांक कर सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस सन थे थे दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक पंचवीस महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक सत्तावीस महाराष्ट्र महामार्ग सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक अठ्ठावीस महाराष्ट्र विनियोजन विधेयक दोन हजार पंचवीस सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक एकतीस महाराष्ट्र खाजगी पदयोजन एजन्सी विनियमन विधेयक दोन हजार पंचवीस सभापतींनी सभापती तालिका नामनिर्देशित करणे महाराष्ट्र विधान परिषद नियम आठच्या पोट नियम एक अन्वे मी खालील सदस्यांची सभापती तालिकेवर नामनियुक्ती करतो श्री अमित गोरखे श्री इद्रिश नायकवडी श्री कृपाल तुमाने श्री सुनील शिंदे डॉक्टर प्रज्ञा सातो प्रस्ताव पुढील प्रमाणे प्रस्ताव मांडतो ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ डॉक्टर जयंत विष्णू नारळीकर विधानपरिषद सदस्य श्री अरुण काका बलभीमराव जगताप व डॉक्टर रामदास भगवानजी आंबेडकर यांच्या दुःखद निधनाबद्दल हे सभागृह अतिव दुःख व्यक्त करते ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ डॉक्टर जयंत नारळीकर यांचा अल्पशा परिचय कैलासवासी जयंत विष्णू नारळीकर यांचा जन्म एकोणीस जुलै एकोणीसशे अडतीस रोजी कोल्हापूर येथे झाला ते त्यांचे पदवीपर्यंतचे शिक्षण बनारस हिंदू विद्यापीठात झाले एकोणीसशे सत्तावन्नमध्ये मध्ये विज्ञानात पदवी प्राप्त केल्यानंतर त्यांनी पुढील शिक्षण केम्ब्रिज विद्यापीठातून पूर्ण केले त्यांनी केम्ब्रिज विद्यापीठातून पी एच डी पदवी प्राप्त केली कैलासवशी नारळीकर सन एकोणीसशे बहात्तर मध्ये मुंबईत परतले त्यांनी टाटा मूलभूत संशोधन संस्थेच्या खगोलशास्त्रज्ञ विभागाचे प्रमुख म्हणून जबाबदारी स्वीकारली या संस्थेत विभाग प्रमुख म्हणून सोळा वर्षे काम करीत त्यांनी या विभागाला आंतरराष्ट्रीय प्रतिष्ठा मिळवून दिली पुढे सन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये मध्ये विद्यापीठ अनुदान मंडळाच्या विनंतीवरून पुण्यात इंटर युनिव्हर्सिटी सेंटर फॉर ॲस्ट्रॉनॉमी अँड ॲस्ट्रोफिजिक्स उभारण्याची जबाबदारी त्यांनी स्वीकारली सन दोन हजार बारामध्ये उत्कृष्ट विज्ञान संस्था स्थापनेसाठी दिला जाणारा थर्ड वर्ल्ड अकॅडमीचा पुरस्कार कैलाशवासी नारळीकर यांना प्राप्त झाला होता कैलाशवासी डॉक्टर जयंत नारळीकर यांनी पाच दशकाहून अधिक काळ खगोल आणि भौतिक शास्त्र शास्त्रात संशोधन केले वैज्ञानिकांनी आपली सामाजिक बांधिलकी विज्ञान बहुजनापर्यंत पोहोचून सिद्ध करावी असे त्यांचे मत होते त्यामुळे त्यांनी संशोधन क्षेत्राबरोबरच साहित्य क्षेत्रातही आपला ठसा उमटविला विज्ञानासारखा आणि अवघड विषय ललित साहित्याच्या अंगाने मांडून त्याला सर्वसामान्य वाचकापर्यंत पोहोचवण्याचे अवघड व महत्वाचे कार्य त्यांनी केले खगोलशास्त्रातील संशोधन करीत असताना त्यांनी अनेक विज्ञान कथा लिहिल्या त्यांची यक्षाची देणगी अंतराळवीर अंतराळातील भस्मासूर प्रेक्षित वामन परत आला याला जीवन आईशे नाव विज्ञानाची गरुड झेप नभात हसरे तारे नव्या सहस्त्रकांचे नवे विज्ञान आणि आकाशाशी जळलेले नाते ही पुस्तके खूप गाजली तीन नगरातील माझे विश्व हे त्यांचे आत्मचरित्रही प्रसिद्ध आहे आपल्या लेखनातून त्यांनी समाजातील अंधश्रद्धा दूर करण्याचा प्रयत्न केला आहे बहुविध प्रतिभेचे धनी असलेले डॉक्टर जयंत नारळीकर यांनी चौऱ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्षपदही भूषविले होते कैलासवाशी नारळीकर यांनी खगोलशास्त्रात केलेल्या अलौकिक कामगिरीमुळे त्यांना भारत सरकारने सन एकोणीसशे पासष्टमध्ये मध्ये पद्मभूषण तर सन दोन हजार चारमध्ये मध्ये पद्मविभूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात आले होते महाराष्ट्र सरकारने सन दोन हजार दहामध्ये त्यांना महाराष्ट्र भूषण पुरस्काराने सन्मानित केले होते तसेच शांती स्वरूप भटनागर पुरस्कार ए पी बिर्ला पुरस्कार फाय फाउंडेशनचा राष्ट्रभूषण पुरस्कार अशा अनेक पुरस्कारांना पुरस्कारांनी त्यांना गौरविण्यात आले होते अशा या ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञाचे मंगळवार दिनांक वीस मे दोन हजार पंचवीस रोजी दुःखद निधन झाले वैज्ञानिक दृष्टिकोन आणि त्याबाबतची सामाजिक आणि या दृष्टीने यापुढील का काळात कैलासवाशी नारळीकर यांचे कार्य डोळ्यासमोर ठेवून आपल्या सर्वांना वाटचाल करावी लागणार आहे खगोलशास्त्रज्ञ या नात्याने लिहिलेले त्यांचे आकाशाशी जडले नाते हे पुस्तक आपल्या पिढीच्या आणि येणाऱ्या पिढीच्या दृष्टीने जिज्ञासा आणि जाणिवा समृद्ध करणारा ठेवा ठरला आहे काव्यशास्त्र विनोदाबरोबरच आपण विज्ञानाचाही कसा आस्वाद घ्यायचा ते आपल्याला डॉक्टर जयंत नारळीकर यांनी शिकवले अरुण काका बलभीमराव जगताप यांचा अल्पपरिचय अरुण काका बलमीमराव जगताप यांचा जन्म पंचवीस मार्च एकोणीसशे एकोणसाठ कुन रोजी अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यातील बनपिंपरी येथे झाला त्यांचे शिक्षण पाचवीपर्यंत झाले होते कैलासवासी जगताप यांनी अहिल्यानगर युवक काँग्रेसच्या अध्यक्षपदापासून राजकारणाला सुरुवात केली होती त्यांनी काही काळ अहिल्यानगर नगरपालिकेत नगरसेवक म्हणून कार्य केले होते ते अहिल्यानगर नगरपालिकेचे नगराध्यक्षही होते त्यांनी अहिल्यानगर जिल्हा क्रिकेट संघटनेचे अध्यक्षपदही भूषविले होते महाराष्ट्र क्रिकेट संघटनेचे ते कार्यकारी सदस्य होते गंगाधर शास्त्री गुन्हे आयुर्वेद महाविद्यालय तसेच विशाल शिक्षण व सांस्कृतिक संस्था या संस्थाचे ते अध्यक्ष होते कैलासवासी जगताप यांनी स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठाचे सिनेट सदस्य म्हणून देखील कार्य केले होते ते अहिल्यानगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक होते अहिल्यानगर जिल्ह्यात त्यांचा अनेक सहकारी शैक्षणिक व सामाजिक संस्थांशी निकटचा संबंध होता कैलासवासी जगताप सन दोन हजार दहा व दोन हजार सोळामध्ये अहिल्यानगर स्थानिक प्राधिकारी संस्थाद्वारे महाराष्ट्रात विधान परिषदेवर दोन वेळा निर्वाचित झाले होते अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे शुक्रवार दिनांक दोन मे दोन हजार पंचवीस रोजी दुःखद निधन झाले अरुण काका हे आमच्या अहिल्यानगर जिल्ह्यातले ज्येष्ठ नेते असल्याने माझ्यासह सर्वच पक्षाच्या कार्यकर्त्यांचा अनेक वर्षापासून त्यांच्याशी स्नेहादराचा संबंध होता विधानसभेतील विद्यमान सन्मान्य सदस्य श्री संग्राम जगताप हे अरुण काका यांचे सुपुत्र आहेत कैलासवासी अरुण काका यांच्या समाजातील सर्व स्तरात संचार आणि संपर्क असायचा त्यामुळे त्यांच्या निधनाने अहिल्यानगरवासियामध्ये आपल्या जवळचे कोणी गेल्याची भावना निर्माण झाली डॉक्टर रामदास भगवानजी आंबटकर यांचा परिचय कैलासवासी रामदास भगवानजी आंबटकर यांचा जन्म एक जुलै एकोणीसशे साठ रोजी वर्धा जिल्ह्यात हिंगणघाट तालुक्यातील वडनेर येथे झाला त्यांचे शिक्षण बी एम एस पर्यंत झाले होते कैलासवासी आंबेडकर यांनी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठाचे सिनेट सदस्य म्हणून अनेक वर्ष उत्तम कार्य केले होते त्यांनी नागपूर नागरिक सहकारी बँकेचे संचालक तसेच अकोला अर्बन बँकेचे संचालक म्हणूनही कार्य केले होते विदर्भातील अनेक सहकारी संस्थांशी त्यांचा निकटचा संबंध होता कैलासवासी आंबेडकर सन दोन हजार अठरामध्ये वर्धा चंद्रपूर गडचिरोली स्थानिक प्राधिकारी संस्था मतदारसंघातून महाराष्ट्र विधान परिषदेवरती निर्वाचित झाले होते अशा या समाजसेवकांचे बुधवार दिनांक तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुःखद निधन झाले कैलासवाशी आंबाडकर हे अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या माध्यमातून सुमारे वीस वर्ष विद्यार्थी चळवळीत सक्रिय होते विधानपरिषद सदस्य असतानाही त्यांनी आपल्या कार्यकर्तापणाचा स्वभाव कायम ठेवला होता त्यांच्याशी झालेले भेटी आणि चर्चा यावेळी मला ते नेहमी जाणवत राहायचे संघटन में शक्ती है या तत्वावर दृढ विश्वास असणार असं हे व्यक्तिमत्व आज आपल्यात नाही याच दुःख आहे आपण सर्वांनी सन्माननीय सदस्यांनी स्तब्ध उभे राहून शोक प्रस्ताव संमत करावा खाली बसाय शोक प्रस्ताव संमत करण्यात आला आहे प्रस्तावाची एक प्रत व विधानमंडळाचे स्मृतीपत्र शोकाकुल कुटुंबियाकडे कर पाठविण्यात येईल सभागृहाची बैठक आता स्थगित होत आहे मंगळवार दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता सभागृहाची बैठक भरेल